नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना मिळाली ही मोठी भेट, जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाने ज्येष्ठ नागरिकांसाठी FD योजनेत उत्कृष्ट परतावा जाहीर केला आहे. आता 2 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर 5 वर्षात 89,990 रुपये नफा मिळेल. या योजनेतून गुंतवणूकदारांना मोठा फायदा होणार आहे. SBI ज्येष्ठ नागरिक FD पहा मित्रांनो, मुदत ठेव म्हणजे FD हा गुंतवणुकीचा पर्याय आहे जो भारतीय गुंतवणूकदार त्याच्या सुरक्षिततेसाठी पसंत करतात. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी FD मध्ये गुंतवणूक करणे हा सुरक्षित आणि फायदेशीर मार्ग असू शकतो. SBIची ज्येष्ठ नागरिक FD योजना 7.25% ते 7.60% व्याजदर देते, जे यावेळी खूपच आकर्षक आहे. हा व्याजदर विशेषतः त्यांच्या निवृत्तीनंतर सुरक्षितता आणि स्थिरतेसह गुंतवणूक करू इच्छिणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. एक वर्ष SBI ज्येष्ठ नागरिक FD काय पहा मित्रांनो, SBIच्या एका वर्षाच्या FD स्कीममध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.3% व्याजदर उपलब्ध आहे. जर तुम्ही 2 लाख रुपये गुंतवले तर एक वर्षानंतर तुम्हाला 15,005 रुपये व्याज मिळेल. अशा प्रकारे एकूण परिपक्वता रक्कम ही 2,15,005 रुपये होईल. तुम्ही अल्पकालीन गुंतवणूक शोधत असाल आणि जलद परतावा मिळवू इच्छित असाल तर हा एक चांगला पर्याय आहे. 3 वर्षाची SBI ज्येष्ठ नागरिक FD काय आहे पहा मित्रांनो, जर तुम्हाला दीर्घ कालावधीसाठी गुंतवणूक करायची असेल तर SBIची 3 वर्षाची FD योजना देखील एक उत्तम पर्याय असू शकते. या योजनेत 7.25% व्याजदराने 2 लाख रुपये गुंतवल्यास तुम्हाला एकूण 48,109 रुपये व्याज मिळेल. यानंतर तुमची एकूण मॅच्युरिटी रक्कम 2,48,109 रुपये होईल. ही योजना अशा गुंतवणूकदारांसाठी योग्य आहे ज्यांना त्यांच्या FD मधून अल्प कालावधीसाठी चांगल्या परताव्याची अपेक्षा आहे. SBIची 5 वर्षीय FD योजना यामध्ये 7.5% व्याजदर देते, जे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी आकर्षक आहे. 2 लाख रुपयाच्या गुंतवणुकीवर तुम्हाला 5 वर्षात 89,990 रुपये व्याज मिळेल. एकूण परिपक्वता रक्कम 2,89,990 रुपये असेल. ही योजना विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी फायदेशीर आहे, जे त्यांच्या गुंतवणुकीचे दीर्घकाळ संरक्षण करू पाहत आहेत आणि चांगला परतावा मिळवू इच्छित आहे. SBIच्या FD योजनांमध्ये गुंतवणूक का करावी? तर मित्रांनो, याशिवाय SBIचे व्याजदर बाजारांशी खूप स्पर्धात्मक आहे, ज्यामुळे गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळतो. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आलेल्या या योजनेमध्ये अधिक व्याजदरामुळे अधिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.